नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून कान्होरी येथील ज्योती सोटम आणि कृष्णा सोटम यांच्या वतीने पाल जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावातील शाळेत विद्यार्थ्यांना रजिस्टर वाटप केलंय. आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यामध्ये मागील काही दिवसांपासून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. पाल जिल्हा परिषद गटात येणाऱ्या गावांमधील शाळांमध्ये सोटम परिवाराच्या वतीने प्रत्येकी विद्यार्थ्यांना 2 रजिस्टर वाटप केले आहेत. असे जवळपास संपूर्ण गटामध्ये 6000 रजिस्टर वाटप करण्यात आले असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. विद्यार्थ्यांसाठी राबवण्यात आलेल्या या स्तुत्य उपक्रमाची तालुक्यात चर्चा दिसून येते आहे. PJ Marathi news चॅनलसाठी प्रतिनिधी प्रवीण खंडे, फुलंब्री. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.